नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. Radio Marathi चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आणखीन एक महत्त्वाची सूचना, बिग बॉस हिंदी लवकरच सुरू होत आहे. तुम्हाला जर बिग बॉस हिंदीचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर तुमचे कमेंट जे आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला पुढे जाऊया बिग बॉस मराठीकडे. तर बिग बॉस मराठीचे एपिसोड्स अरबाज गेल्यानंतर पाहतोय तर अनेक प्रेक्षकांचं मत आहे की आता खेळाडू जे आहेत ते फेअर खेळायला लागलेले आहेत. आता जो नवीन टास्क बिग बॉसनं दिलेला आहे की कोण होणार मालक आणि कोण होणार सांगकाम्या, यासाठी अगदी म्हणजे चुरस लागलेली आहे दोन टीममध्ये, हे आपण पाहिलेलंच आहे. पण याआधी जेव्हा टार्गेट करायचं होतं खेळाडूंना तेव्हा एक गोष्ट लक्षात आली जी आत्तापर्यंत बिग बॉसच्या इतक्या एपिसोड्समध्ये ऐकायला मिळाली नव्हती, पाहायला मिळाली नव्हती. हे तर आपल्याला ठाऊकच आहे की सूरज चव्हाण या सीझनमध्ये असल्यामुळे बिग बॉसची TRP खूपच हाय लेवलला गेलेली आहे. ही TRP फक्त सूरजमुळे नाही तर त्याला जबाबदार निक्कीसुद्धा आहे, अरबाज आहे, DP दादा आहे, पॅडी दादा आहे, VarshaUsgaonker आहे, जान्हवी आहे आणि इतर अनेक खेळाडू आहेच. पण सूरज हा सर्वांचा लाडका तर आहेच. मग आता मुद्दा हा येतो की जेव्हा सूरजला टार्गेट करायचं होतं तेव्हा त्याने जान्हवीला टार्गेट केलं आणि DP दादाला टार्गेट केलं. जान्हवी आपल्याला बोलू देत नाही किंवा आपल्याला अगदीच तुच्छ समजते असा आरोप सुद्धा सूरजने केला. पण DP दादांवरती आरोप जेव्हा त्याने केला तो आरोप ऐकल्यानंतर थोडंसं आश्चर्य वाटलं आणि मन खिन्न झालं. सूरज बोलताना म्हणाला की मला तुम्ही जवळ येऊ देत नाही. तेव्हा DP दादांनी त्याचा विरोध केला की मी असं काही करत नाही, तू तर माझ्या अंथरुणात सुद्धा येतोस. पण सूरजच्या मनामध्ये कुठेतरी हा न्यूनगंड आहे की मला ही जी काही व्यक्ती आहेत या घरातल्या त्या अगदीच युजलेस समजतात आणि माझ्याशी तितकंसं जवळीक साधत नाही. सूरज म्हटलं मला माणसं आवडतात, मला त्यांच्या जवळ जायला आवडतं, पण DP दादा तुम्ही मला कधीच जवळ येऊ देत नाही, तुम्ही मला लांब राहा असं म्हणतात. तर आता हे ऐकल्यामुळे सूरजबद्दल घरात नक्की जी आपुलकी दाखवली जाते, मग ती अंकिताकडून असो किंवा DP दादांकडून असो किंवा पॅडी दादांकडून असो, तर ही खरोखरच आपुलकी आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे की फक्त त्याच्याविषयी दया वाटतीये म्हणून असं ते करतायत, हा प्रश्न मला उपस्थित करावासा वाटतोय. तुम्ही नोटीस केलं असेल की जान्हवी ह्या टार्गेट जो टास्क होता त्यामध्ये ती सरळ सरळ 2 ते 3 वेळा बोलली, याच्याशी बोलण्यात काही पॉइंट नाहीये, ह्याच्याशी बोलण्यात काहीच पॉइंट नाही, असं 3 वेळा ती बोललेली आहे. म्हणजे सूरज हा तिच्या नजरेत काहीच नाहीये आणि तो एक जस्ट आलेला आहे आणि पॉप्युलर आहे, त्यामुळे त्याला सगळं मिळतंय आणि आम्ही सगळे स्ट्रॉंग असून आम्ही मागे आहोत. आता अशी जी भावना आहे ना, ह्या काही खेळाडूंच्या मनामध्ये आता ठाम झाली आहे. त्यांना असं वाटतं आम्ही जिंकू शकतो, पण ह्या व्यक्तीमुळे आम्ही जिंकू शकणार नाही, कारण हा पॉप्युलर आहे, आम्ही पॉवरफुल आहोत. जे काही बिग बॉसच्या घरातल्या एपिसोडमध्ये झालेलं आहे हे तुम्ही नोटीस केलं का, की सूरजचा खरोखरच तिरस्कार होतोय की त्याच्यावर प्रेमाचं नाटक केलं जात आहे? कारण अंकिताने सुद्धा त्याला टार्गेट केलं होतं आणि त्याला प्रेमाने बोललीही, भाऊ देखील मांडला, पण तिने टार्गेट केलं, तिने डीपी दादाला टार्गेट नाही केलं. तर तिचं असं म्हणणं आहे, मी घराबाहेर गेल्यानंतर त्याची काही मदत करायची ती करेल, पण घरात नाही. पण मग माझा हाच प्रश्न आहे तुम्हा प्रेक्षकांना की मी जे नोटीस केलं ते तुम्ही नोटीस केलं का? सूरजला तिरस्कारानं पाहिलं जातंय का आणि वरवर त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव होतोय का? तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पाहायला विसरू नका RadioMarathi. आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.